उमापती महादेव, परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आम्हाला आता योग आलेला आहे स्वामींच्या दर्शनाला जायचा, तर त्याचीच ही तयारी सुरू आहे. तर आज सकाळी आम्हाला सकाळी 10ला जायचं आहे. 10ला आमची गाडी घरी येणार आहे. तर आम्ही कमीत कमी 16-17 जणं बसमध्ये जाणार आहोत. तर जाताना ना मग आपण गेलो तर खाली हात तर आपण जात नाही. जाताना आपला जी काही शिदोरी आहे, टिफिन आहे, ते आपण सोबत घेऊन जातो. तर आम्ही तेच करत आहे. तर सोबत ना मोकळी ढेमसाची भाजी घेतलेली आहे, परत भेंडीची भाजी घेणार आहोत. आणि ना आज चतुर्थी आहे, मेन म्हणजे संकष्ट चतुर्थी आहे. तर मग ज्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा त्यांच्यासाठी स्वयंपाक केला आणि मग ना साबुदाण्याची खिचडी करायची होती. तर ही खिचडी तर मीच बनवणार आहे आणि सगळ्यांनी सगळं वाटून घेतलेलं होतं.
मिरचीचा पेस्ट टाकूनच बनवत आहे छान साबुदाण्याची खिचडी. आणि खूप सारी आहे ना, कमीत कमी एखादी किलो साबुदाणा असेल हा. तर मग आता आम्हाला फिरायला जायचं आहे आणि सगळ्यांचाच उपवास आहे. आज शनिवार पण आहे, परत ना आज चतुर्थी पण आहे, गणेश चतुर्थी आहे आज, म्हणून एवढा सारा साबुदाणा घातलेला आहे भिजत. आणि इथे शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आणि इथे शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आणि इथे बटाटे उकडून ठेवलेले आहेत. हे बटाटे उकडलेले बटाटेच घालणार आहे आज, कच्चे बटाटे वगैरे नाही घालत. तर झाली तयारी खिचडी. आता करताना मी दाखवलं नाही कारण की भरपूर वेळ होत होता. आणि एका साईडला चहा ठेवलेला आहे, ज्यांना प्यायचा आहे तो पेईल आणि मग आम्ही नंतर निघू. तर तुम्हाला आमची बाकीची तयारी पण दाखवते. पहिले ना मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून देते.
मी ना आता सध्या लहान भावाकडे आहे आणि तिथूनच आम्ही दर्शनाला जाणार आहोत. जाताना आम्ही कळंबचा गणपती करणार आहोत, सोबतच ना रेणुका मातेचं दर्शन करणार आहोत माहूरचं. तर मग ते पण जमलं तर मी तुम्हाला सगळं शेअर करीन, जेवढं माझ्याशी शक्य होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करीन.
आई चल ना, झाली का तयारी? चला, आम्ही भरपूर जण आहोत, कमीत कमी 16-17 जण आम्ही जात आहोत आणि पूर्ण.
तर आता बरोबर सकाळचे 10:15 झालेले आहेत आणि 10ला आम्हाला निघायचं होतं, पण अर्धा तास इकडे तिकडे होतोच म्हणा आणि निघता निघता 10:30 मग आम्हाला झालेत. तर पण ना आता या टायमिंगला सगळी तयारी आम्ही करून घेतली. किती नाही म्हटलं तरी आमची लहान मुलं आहेत, सगळ्यांच्या आंघोळी हे ते सगळं करून आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि आता जाताना आपण कुठेही जातो तर आपल्या गाडीची आपण पूजा करतोच. आणि मी तुम्हाला सांगत आहे की गाडीची पूजा तर चालूच आहे म्हणा, पण बाजूला ना आता आपण दर्शनाला जातच आहोत. तर तुम्हाला दिसतच असेल बाजूला उमऱ्याचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे तिथे आपल्या स्वामींचा वास असतो, गुरु दत्तात्रयाचा वास असतो. तर चला म्हटलं आपण जाता जाता नमस्कार करून घेऊच या, म्हणून तिथे पण नमस्कार केला. आणि सगळी तयारी झालेली आहे, सगळी काही बाहेरगावहून येणार होते तर ते पण आलेले आहेत, कारण की माझा भाऊ एक उमरेडला राहतो आणि म्हणून तो पण आलेला होता. तर सोबतच मग आम्हाला जायचं होतं, तर त्याचीच वाट पाहत होतो. बाकीची सगळी तयारी आमची झालेलीच होती. तर मुलं तर तुम्ही बघू शकता, कुठं जायचं म्हटलं का सगळ्यात जास्ती आनंद हा मुलांना असतो. आणि प्रत्येक मुलं एवढे आमचे खुश आहेत आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं की त्यांना काही विचारावंच लागत नाही आणि सांगावंच लागत नाही. म्हणजे आपल्यासोबत आता आजच्या दिवशी नवीन काहीतरी घडणार आहे हेच त्यांच्या मनात असतं. गाडी पण भरपूर मोठी आहे, कमीत कमी 17 सीटरची ही गाडी आहे. आणि मुलांना कसं बाहेर खूप दूरचा प्रवास आहे, कमीत कमी 1500-1600 किलोमीटर आम्हाला जायचं आहे.
राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु समर्थ स्वामी समर्थ महाराज की.
बरोबर 10:30ला सकाळी आम्ही घरून निघूनच गेलो होतो. 10चा टायमिंग होता, पण अर्धा तास इकडे तिकडे झाला आणि 10:30ला बरोबर घरातून निघालेलो आहोत. तर जाता जाता सगळ्यात अगोदर आम्ही नागपूरवरून निघणार आहोत. तर कळंबचा गणपती आज करणार आहोत. आज संकष्ट चतुर्थी होती, तुम्हाला माहीतच असेल, भरपूर जणांना माहीत असेल की कळंबचा गणपती हा साक्षात आहे. इथून कमीत कमी मला तेवढं माहीत नाही किती किलोमीटर आहे, पण ना जाताना ना आम्ही लवकरच पोचलेलो होतो. कमीत कमी 1 वाजता आम्ही पोचून गेलो होतो कळंबच्या गणपतीला 10:30ला निघाल्यानंतर. तर आता आम्ही कळंबला पोचलेलो आहोत. तर पोचल्यानंतर मंदिरात आजूबाजूला परिसरात ना भरपूर असे दुकानं आहेत फुलांचे, जे काही फूल नारळ हे ते जे काही घेतो ना त्याचे भरपूर दुकान आहे. आणि बघू शकता ही इथे लिहिलेलं आहे माझी चिंतामणी नगरी. तर ना आपल्या ह्या बाप्पाचं नावही चिंतामणच आहे, जे चिंता हरतात, आपल्या दुःखाचं निवारण करतात असे चिंतामण म्हणजे आपले साक्षात बाप्पा. चला मग आता आपण यांचं दर्शन घेऊया. तर त्याचा आजूबाजूचा परिसर तर मी तुम्हाला दाखवलाच. तर हे बाप्पा समोरच तुम्हाला दिसत आहे. जेवढं शूट होते तेवढं शूट मी केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे मोबाईलला वगैरे तेवढी बंदी नाही होती बाकी मंदिरासारखी, पण जेवढं शूट होता येईल तेवढं मग शूट केलेलं आहे.
आता तर हे बाहेरचे बाप्पा आहेत आणि असं म्हणतात की हे कळंबचे जे बाप्पा आहेत ना ते साक्षात आहे. मी पहिल्यांदा इथे आलेली आहे, या अगोदर मी कधीच दर्शनाला आली नव्हती. मैहरचं मैहर याच्यानंतर मग मैहरला जाणार आहो ना, ते वाटलंच मी दुसऱ्या दुसऱ्या वेळेस जाणार आहे, पण ना ह्या बाप्पाजवळ मी पहिल्यांदा आलेली आहे. तर आपले जे बाप्पा आहेत ना ते खाली बसलेले आहेत आणि आज चतुर्थी असल्यामुळे भरपूर गर्दी होती. नाही तर एरवी मला असं वाटत नाही की एवढी गर्दी राहत असेल, पण चतुर्थीच्या निमित्ताने भरपूर गर्दी होती. तर साईडला ना हे बाप्पा आहेत, सॉरी एका साईडला आहे विठ्ठल रुक्मिणी, तुकडोजी महाराज आणि माता दुर्गे मैयाची मूर्ती आहे. तर ते ते एका साईडला आहे, तर तेही मी शूट केलेलं आहे तुम्हाला दाखवासाठी. आणि आता त्याच्यानंतर आपण जाणार आहोत दर्शनाला बाप्पाच्या. तर चला मग, तर आता जेव्हा आपण एंट्री करतो, एंट्री केल्या केल्या तिथे पण बाप्पाचं दर्शन आपल्याला होत आहे आणि आपले भोलेबाबा साक्षात बसलेले आहेत. आणि बघू शकता हे आहेत चिंतामणी, आपले चिंतामण बाप्पा, कळंबचे बाप्पा आहेत. हे बघा थोडंसं शूट केलेलं आहे. त्यांनी म्हटलं होतं की करू शकता पण बाहेरून करू शकता, म्हणून एवढं सगळं शूट केलेलं आहे. जय गणपती बाप्पा.
कसे आहे बाप्पा?
बहुत बढ़िया, बहुत अच्छे दर्शन हुए
खूपच छान, खूप मस्त दर्शन झालं ना, एकदम व्यवस्थित. आणि आज चतुर्थी असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप जास्ती गर्दी आहे.
काफी अच्छा है कळंब का ये गणपति.
हो ना.
एरवीने इथे प्रसाद वगैरे मिळतो, पण तिथे लिहिलं होतं की चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही प्रसाद बंद ठेवलेला आहे. तर मग ठीक आहे, ठीक आहे म्हणा. पण आता आल्यानंतर बाजूला एक हॉल होता, मग त्या हॉलमध्येच आम्ही सगळ्यांचे जेवणं वगैरे केले आणि ज्यांनी चतुर्थी होती त्यांनी मग आम्ही फराळाचं वगैरे केलं. आणि चतुर्थीसोबत शनिवारी होता, मी तर तुम्हाला सांगितलं. मग तिथेच मग आम्ही फराळाचं वगैरे केलं आणि फराळाचं तर केलंच केलं, पण तिथे पाणी पण आम्हाला एवढं थंड मिळालं, तुम्हाला काय सांगू. एक बॉटलसुद्धा बाहेरून विकत घ्यावी लागली नाही, एवढी थंड पाण्याची सोय तिथे होती. आणि छान वाटलं मला, मला मंदिर खूप आवडलं. तर भाऊजीचाही आज उपवास होता, तर ते काही जेवले नाही, ते म्हणत होते की मी फराळाचंच खातो आणि रात्री वगैरे जेवण करू. तर त्यानंतर मग आम्ही कळंबचं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, छान आणि दर्शन घेतलं. आणि तिथे आम्हाला 2-2.5 वाजले असेल. मग 2:30 वाजता आम्ही तिथून निघालो. निघाल्यानंतर आता आम्ही जात आहोत माहूरला. माहूरला गेल्यानंतर आम्ही रेणुका मातेचं दर्शन करणार आहोत. आणि ही गाडी आहे ना, ह्या गाडीमध्ये सुद्धा बाप्पा आहेत आणि उमापती आपले महादेव आहेत, जे देवाचे देव आहेत महादेव.
चला आपण आलेलो आहोत रेणुका माता माहूरगड. आणि माझ्या भरपूर ताईंची ही कुलदेवी असेल, तर रेणुका मातेचं मी दर्शन जमलं तर तुम्हाला करवील, नाहीतर शिकटचं दर्शन तर करवीलच करवील. चला मग. आणि भरपूर दुकानं लागलेली आहेत.
असं म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी देवाचं बोलवणं असणं खूप जरुरी आहे. हो मैत्रिणींनो, मी याच्या अगोदर कधी माहूरचं दर्शन नाही घेतलं. फक्त आता पण या 3 वर्षात मला 2 वेळा माहूरचं दर्शन घडत आहे. सोबतच स्वामींचं दर्शन मला 3 वर्षाच्या आत 2 वेळा घडत आहे. हे माझ्यासाठी खूप मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. तर चला मग, आणि जाता जाताना खूप सारे मी तुम्हाला म्हटलं दुकान आहेत, तर जाताना थोडंसं प्रसाद ओटी जे काही आपल्याला घ्यायची होती ती मी घेतली. आणि चला मग, म्हणतात की रेणुका मातेचे हे पायऱ्या ना 200 पायऱ्या आहेत असं म्हणतात. आता मला करेक्ट माहीत नाही किती पायऱ्या आहेत, पण असं त्यांनी सांगितलं होतं की जे सांगणारे होते त्यांनी की 200 पायऱ्या आहेत म्हणून. आता ना ह्या पायऱ्या चढताना ना मी तुम्हाला दाखवत आहे, इतके सुंदर सुंदर माता राणीचे फोटो होते की माझ्याशी राहवलंच नाही. म्हटलं कमीत कमी माझ्या ताईशी तरी शेअर करावं, तर म्हणून मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर आता आपण माता राणीच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलोच आहोत. आणि बघू शकता आज काही गर्दी नव्हती. जेव्हा गर्दी राहते ना हे सगळे रो आपल्याला पार करावे लागतात, पण ना आज गर्दी काहीच नव्हती. तर ह्या गोष्टीचं समाधान मला अजूनच जास्त होतं. डायरेक्ट मग प्रवेशद्वारातूनच आम्ही एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर ना अंदर मोबाईल वगैरे अलाव नाही होता, मग त्यामुळे ना मी नाही देवी मातेचं दर्शन देऊ शकली. मग त्यानंतर ना दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर मी अंदरच भरपूर वेळ बसली आणि खूप म्हणजे आजचं दर्शन ना डोळे भरून मी दर्शन केलेलं आहे आणि मनात भरणारं असं माझं आजच्या देवीचं दर्शन झालेलं होतं. तर बघू शकता हे बाजूला जी आहे ना ती लक्ष्मी माता आहे आणि इकडे पण साईडला जी आहे ना तीच लक्ष्मी माता आहे. हे लक्ष्मी मातेचं पण मग मी दर्शन घेतलं.
तुम्हाला जे दिसत आहे ना रेणुका माता प्रसन्न, इथून मी तुम्हाला दर्शन देते. जर मिळेल तर ठीक आहे, नाहीतर पाहते आता.
पण ना भक्तांची ये जा असल्यामुळे जेवढं शूट करता आलं मला तेवढं मी शूट केलेलं आहे मैत्रिणींनो, तेही तुमच्या व्हिडिओसाठी शूट केलेलं आहे. तर इथून तुम्हाला थोडंसं का होईना माता राणीचं दर्शन होईल, मा रेणुका मातेचं दर्शन तुम्हाला होईल. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपली माता राणी पहाडावर बसलेली आहे, पहाडावर बसलेली आहेत. तर म्हणून तुम्हाला थोडासा खालचा व्ह्यू मी दाखवत आहे मैहरचा, सॉरी माहूरचा.
आज ना बिलकुल गर्दी नाही आणि इतकं छान आणि इतकं मन प्रसन्न होणारं आजचं दर्शन झालं मा रेणुका मातेचं की तुम्हाला का सांगू. बिलकुल गर्दी नाही. पहिले तरी आम्ही ना इथून लागलेलो होतं, पण आता ना इथून डायरेक्टच गेलो आम्ही आणि डायरेक्ट गेल्यानंतर माता राणीचं दर्शन झालं. जय मा रेणुका माता. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला मैत्रिणींनो. चला मग.
मग रेणुका मातेचं दर्शन वगैरे घेतलं. आता संध्याकाळी कमीत कमी आम्हाला 5-5:30 झालेले होते आणि सनसेट तुम्ही बघू शकता, मला खूप सुंदर वाटत होतं म्हणून मी थोडंसं शूट केलं. तर आता आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला, मा तुळजाभवानीच्या दर्शनाला. आणि आज रात्रीपर्यंत आम्ही तुळजापूरला पोचणारच आहोत कोणत्याही हालतीत. मग थोडा वेळ ना संध्याकाळचा टायमिंग झालेला होता, तर मग सगळ्यांना चहा प्यायची तर तलब तर सगळ्यांनाच येते म्हणा. आणि चहा वगैरे घेतल्यानंतर बरोबर 8:30ला आम्ही गाडी थांबवली आणि प्युअर व्हेज ज्या ठिकाणी होतं तिथं आम्ही मग जेवण वगैरे करायला घेतलेलं आहे. चतुर्थी पण होती, त्यामुळे भूक पण सगळ्यांना लागलेली होती आणि मुलांना पण जे मागवायचं होतं त्यांनी मागवलं. चला मग मैत्रिणींनो, आता मी तीच व्हिडिओ सेंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.